तर आता मी आहे भीमाशंकर अभयारण्यामध्ये आणि आपण करतोय भोरगिरी टू भीमाशंकर हा जंगल ट्रेक. वाघ वगैरे असतात का हो इथं? वाघ म्हणजे काय भीती वगैरे नाही ना? Hello everyone, welcome back to channel VarshaOmkarvlogs आणि मी वर्षा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज परत एकदा मी आलेली आहे एका छान अशा ठिकाणी. तर मी सांगणार आहे मी कुठे आहे. तर माझ्या मागे बघा एक लाकडाची कमान दिसतेय. तर सध्या मी आहे भोरगिरीमध्ये आणि आज आपण भोरगिरी टू भीमाशंकर असा जो जंगल ट्रेक आहे, ट्रेल आहे, हा करणार आहोत. आणि हा ट्रेल करण्यासाठी आपल्याला दोन ते अडीच तास लागतात साधारणतः. तर या ठिकाणी बघा आपण आपली गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण आपला जो ट्रेक आहे तो चालू करणार आहोत. तर या ट्रेकसाठी आपल्याला यावं लागतं भोरगिरी या गावामध्ये आणि भोरगिरीच्या गावापासून या साईडला एक सरळ रोड येतो बघा. या रोडनी सरळ आपल्याला आतमध्ये यायचं आहे आणि ह्या रोडनी सरळ आतमध्ये आल्याच्या नंतर बघा ही समोरची तुम्हाला कमान दिसतीये. तर या कमानीमधून आता आपण आत जाणार आहोत. बघा ह्या साईडला अशी कमान दिसतीये, या कमानीतून आपण आत जाणार आहोत. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग आपण स्टार्ट करूया आपला भोरगिरी टू भीमाशंकर जंगल ट्रेक. तर अशा प्रकारे बघा या कमानीमधून आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आपला ट्रेक चालू झालेला आहे. साधारणतः दोन ते अडीच तास लागणार आहे ट्रेकला. पूर्ण ट्रेल आहे त्याच्यामुळे इतकं काही अवघड नाही हा ट्रेक. बापरे, वातावरण किती सुंदर दिसते बघा. पूर्ण सगळं हिरवगार झालेलं आहे, छान असं वातावरण मस्त. तर या भीमाशंकरच्या अभयारण्यात आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पण आढळून येतात. छान प्रकारे ऊन पडलेलं आहे मस्त.
तर थोडंसं चढून आलोय आपण, दहा मिनिटं झालेत. तर पूर्ण बघा अशी एकदम जे रिकामं मैदान आहे ते आपल्याला दिसतं. आणि इकडंच थोडंसं स्टीप आहे, ट्रेकर्सला तर काय वाटणारच नाही, एकदम सोपं आहे. इकडे बघा पूर्ण सपाट आहे, सरळ सरळ ट्रेल आहे, सरळ चालत जायचं आहे. थोडंसं दमल्यासारखं होतंय. आणि बघा सूर्य उगवलेला आहे, थोडंफार ऊन पण येतंय, वातावरण जसं ढगाळच आहे पूर्ण. बघूया आता किती वेळ लागतो. साडेसात पावणे आठला आपण ट्रेक चालू केलेला, तीन तास म्हणतात, पण एक्झॅक्टली किती वेळ लागतो ते बघूयात. तर आलोय अर्ध्यापर्यंत आणि वातावरण बघू शकता बघा, एवढं सुंदर असं वातावरण आहे. इथे एक छोटा वॉटरफॉल आहे, आता सध्या पाऊस नाहीये, पण इतकं सुंदर वातावरण म्हणजे काय विचारायलाच नको बघा, खूप छान असं मस्त. काय झालं, काय दिसतंय का कोल्ह्यासारखा? वाव, समोर बघा, थकल्यासारखं तर होतंय पण ऊन नाही अजिबात, त्याच्यामुळे हा जो ट्रेक आहे तो व्यवस्थित होणार आपला. हे बघा भीमाशंकर अभयारण्य, आता कमी झालंय जंगल खूप, आता लोकांची वर्दळ वाढली आहे त्याच्यामुळं जंगल आता खूप कमी झालेलं आहे बघा, नाहीतर या जंगलात आधी कोणी येतच नव्हतं. तर हा जो रोड आहे बघा हा सरळ आहे, पण गाडी आपण मागेच पार्क केली, कारण ह्याचं की जे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे कर्मचारी असतात ते काही कामानिमित्त इथं येतात, त्यासाठी हा जो रोड आहे तो बनवलेला आहे. वरती काय आहे ते बसायचं आहे का? हा घेते. हे बघा वरती एक छोटंसं बसायचं केलेलं आहे, तर खूप असं छान. आणि माझ्यासोबत बघा हे दोन कार्यकर्ते आहेत <laughs> ज्यांना फोटो मध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. <laughs> इथं फक्त मीच एकटी आहे जी फोटो व्हिडिओ काढायला इंटरेस्टेड असते, पण त्यांना खास मी आणलेलं आहे कारण की माझे फोटो व्हिडिओ काढायला कोणतरी पाहिजे ना. ते बघा हे, हे दोघ जण. हाय बोला, <laughs> ए हाय बोला, हाय मम्मी हाय बोल.
हाय.
कुठे करवंद? काय आहे ते बघ, काय मम्मी ते?
खेकडा, खेकडांची बिळ.
अच्छा ते बघा तर दगडवर दगड घासल्यानंतर ना ज्या खेकडी आहेत त्या बाहेर येतात असं मम्मीने सांगितलं आपल्याला. तर आपण ट्राय करून बघू, कारण की आता आपल्याला आधी जो ट्रेक आहे तो कंप्लीट करूया. खरंच दगडवर दगड घासल्याच्या नंतर ना जे छोटे खेकडे येतात त्याला किरवे म्हणतात. काय तर एका सपाट मैदानानंतर ना बघा या ठिकाणी आता मेन जंगल सुरू झालेलं आहे. अजून असं घनदाट जंगल आपल्याला लागलेलं नाहीये. तर आता या साईडला आवाज बघा किड्यांचा, एकदम शांत असं वातावरण आहे आणि पक्ष्यांचा जो किलबिलाट आहे तो अतिशय सुंदर आहे बघा. तर आता चालू झालाय बघा खरा जंगल ट्रेक आणि आतापर्यंत काही जंगल नव्हतं, आता थोडंफार आपल्याला जंगल दिसायला सुरुवात झालेली आहे. तर आलेलो आहे अर्धापर्यंत. टोटल आठ किलोमीटरचा ट्रेक आहे, अजून चार किलोमीटर बाकी आहे. तर चला बघूयात आता. तर ह्या भीमाशंकर जंगलात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वन्य प्राणी पाहायला मिळतात. पूर्ण पाऊस झालेला आहे बघा खाली, सगळं ओलं ओलं झालेलं आहे, पण जंगल एकदम छान दिसतंय बघा. तर बघा चालता चालता हे जंगल लागलेलं आहे आपल्याला आणि आता या जंगलातनं वाट शोध शोध आपण चाललेलो आहे. तर त्या साईडनी मॅप चेक केलं तर त्या साईडनी कुठनं तरी रोड जातोय, पण ही छोटी एक पायवाट आहे. आणि प्रत्येक जंगलात जसं आंधरबन जंगलमध्ये रिबीन लावलेली बघा, त्या रिबीन लावलेली आहे, ते अशी छोटी पायवाट समोर जात आहे, जाऊन बघूया.
कुठल्याच झाडांना हात लावणं आपल्याला सुरक्षित वाटणार नाही, कारण की झाडावर विंचू वगैरे असतात. तर या बघा, ह्या दोन ज्या आजी आहेत त्या चालल्यात भीमाशंकरला, काहीतरी कामानिमित्त चाललेले आहेत, चालतच जातात आहेत. वाघ वगैरे असतात का हो इथं? वाघ
वाघ इथं लोकांना का जीव करते. वाघ त्यांच्या याला पळून जाते.
म्हणजे काय भीती वगैरे नाही ना?
आणि मी मी एकटीच येते.
हो का? अरे बापरे.
एकटीच येते.
आमचं तर सगळं सरळ जंगलच आहे घरापर्यंत.
जंगल घरापर्यंत.
मग वाघ म- मध्ये बिबट्या वगैरे सोडलेले म्हणत होते.
काही नाही, ते थांबतच नाही तिकडे.
ते थांबतेच नाही.
मराय थांबते काय पावसात यायला.
पावसात आमच्याकडे थांबते
मालकीच्या मुलकाला तिकडे ऊस असतो,
हा.
हा हा हा
उघड पाऊस असतो.
अच्छा.
इकडं कुठं पाणी सुटेल आता.
आता कुठं पाणी सुटल तर जनावर थांबणार नाही, ते ती कायला मराय थांबत होते.
हो.
मग आता इथनं तुम्ही भीमाशंकरला जाणार ना?
हा. तिथून संध्याकाळी आम्ही पाच वाजता आमच्या घरी
चा बापरे.
आता लोक गेली पुढं कवर
गेले. किती प- देवस्थानाच्या कामवाली ना
हा हा,
देवस्थानात गेली, पालिष्टात गेली, दुकानदार गेली.
गेली, दुकानदार गेली.
इथनच जातात का ह्या रोडने?
हा, आता नाही जात.
आणि गुप्त भीमाशंकर किती लांब आहे अजून? अच्छा.
दुसरे गेला एक वाटे
हा, इथं खाली.
तर आता मी आहे भीमाशंकर अभयारण्यामध्ये आणि आपण करतोय भोरगिरी टू भीमाशंकर हा जंगल ट्रेक. पूर्ण ट्रेल आहे, फक्त एक दोन ठिकाणी स्टीप आहे तिथं जमल्यासारखं होतं, बाकी ट्रेक एकदम सोपा आहे. आणि आता राहिलं फक्त दोन ते अडीच किलोमीटर जिथं आपल्याला अ, गुप्त भीमाशंकर बघायचं आहे. पाऊस अजिबात नाहीये आणि वरती तुम्ही बघू शकता बघा की सनलाईट वगैरे जे आहे ते खाली. तर आता वाजले दहा, तर जवळजवळ दीड तास झालेला आहे चालून आपल्याला. तुम्ही बघू शकता बघा वरती पूर्णपणे अ, सूर्य उगवलेला आहे, पण जे सनलाईट आहे ते खाली पडलेलं नाहीये. त्याच्यामुळं हे असं घनदाट जंगल आपल्याला पाहायला मिळतं. इथं आपल्याला शेकरू किंवा जे वन्यजीव प्राणी आहेत ते पण पाहायला भेटतात. आतापर्यंत तरी आपल्याला काही दिसलं नाहीये. तर सरळ सरळ असा रोड म्हणजे छोटी पायवाट आहे, त्याच्यामुळे चुकण्याचा काही प्रश्न नाहीये. तुम्ही व्यवस्थित पायवाट जर फॉलो केली तुम्ही अं, हा जो ट्रेक आहे तो आरामात करू शकता. तर अजून आता दोन किलोमीटर आपल्याला जायचं आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत गुप्त भीमाशंकर. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तुम्ही कंटिन्यू बघा आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. कडनं एक रस्ता आहे बघ, त्या बघा एक अशी ही वाटच आहे आणि या वाटेने बरेचसे जे गावकरी आहेत ते भीमाशंकर मध्ये काम करण्यासाठी जातात.
तर एक दीड ते दोन तास चालून आपण आलोय बघा या ठिकाणी. आणि या ठिकाणी छोटासा ओढा आहे आपल्याला पाहायला मिळतो. तर इकडे दोन रस्ते जातात बघा, ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक. तर इथं एक मार्क केलेला आहे बघा, हे जिथे जिथं मार्क केलंय तिकडनं आपल्याला सरळ स्ट्रेट चालत जायचं. तर ही जी वाट आहे बघा तिकडे आपण जाणार आहोत. तशी पायवाट आहे बघा, इथं ठिकठिकाणी ऑरेंज कलरची जी रिबीन आहे त्या रिबीननी मार्क केलेला आहे. आणि तिकडनं आपल्याला बघा तो छोटीशी वाट आहे बघा, इकडे पण वरती ही ऑरेंज कलरची रिबीन आहे. तर अतिशय सुंदर असा जो आहे बघा रस्ता आहे, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. इकडे पण वरती एक रिबीन लावलेली आहे. तशा ह्या रिबीन बघूनच आपण या पायवाटेने चालत जायचं आहे. तर या साईडला बघा आपण वरतून भीमाशंकरला गेलो आणि इकडनं हा जो रस्ता आहे बघा इकडनं जायचं आता आपल्याला गुप्त भीमाशंकरकडे. तर पाणी आहे थोडंसं, आज पाऊस नाहीये त्याच्यामुळे पाणी काहीच नाही, पाण्याचा प्रवाह खूप कमी आहे. तर आता ही जी छोटीशी वाट आहे बघा इकडे जायचं आपल्याला. तर ही वाट चालली बघा गुप्त भीमाशंकरकडं. इथं बऱ्यापैकी पाऊस झालाय, मगाशी जंगलात एवढं पाणी नव्हतं, आता इथं बऱ्यापैकी बघा खाली सगळं पूर्ण ओलं झालंय आणि वरती अजिबात ऊन नाहीये बघा. हळू या मम्मी, घसरते.
तर साधारणतः आपल्याला दीड ते दोन तास झालेले आहेत चालून आणि अतिशय सुंदर असं जंगल आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जंगलात जाताना आपल्याला हे बघा, हे सुंदर असं गणपतीचं मंदिर पाहायला मिळतंय. खूप छान मंदिर आहे, साक्षी विनायक गणपती मंदिर असं याला म्हणतात. तर या मंदिराचं दर्शन घेऊन आत्ता आपण निघणार आहोत पुढच्या ट्रेकला. तर बघा गुप्त भीमाशंकर आलेला आहे आणि वातावरण बघा आजूबाजूचं कसं एकदम सगळं जंगल आहे. आणि प्रत्येक या झाडावर बघा असे मार्किंग करून ठेवले गुप्त भीमाशंकर म्हणून. या मार्किंगचा जो जो ॲरो आहे तिकडे आपण जाऊ शकतो. आता चला खाली जाऊया. तर फायनली दोन ते अडीच तासाच्या ट्रेकनंतरनं आपल्याला गुप्त भीमाशंकर हे दिसलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा थोडीफार गर्दी आहे. ज्यावेळेस आपण ट्रेक चालू केला त्यावेळेस फारशी गर्दी नव्हती, पण या ठिकाणी खूप अशी गर्दी झालेली आहे. तर हे जे गुप्त भीमाशंकर आहे बघा, हे खालच्या बाजूला आहे आणि थोडंसं उतरून जायला लागणार आहे आपल्याला खालच्या बाजूला. तर तीन तासाचा ट्रेक करून आपण आलेलो आहे गुप्त भीमाशंकरला. आणि बघा या ठिकाणी खाली उतरून यायचं, तर तिकडनं वरनं मी आलेली आहे खाली उतरून. आणि या ठिकाणी आता मी तुम्हाला दाखवते गुप्त भीमाशंकर. अतिशय सुंदर जागा आहे बघा, आजूबाजूचं वातावरण बघा किती छान आहे. आणि इथं शंकराची जी आहे ती पिंड आहे, शिवलिंग आहे. शिवलिंग पण आपण बघितलं आहे. आणि एक छोटासा जो वॉटरफॉलचा जो फ्लो होतो तो पण या साईडला आहे. तर छान वाटतंय तीन तासाचा एक ट्रेक करून काहीतरी बघायला भेटलं छान. तर भीमाशंकरला खूप वेळ आली आहे मी, पण गुप्त भीमाशंकरला यायला कधी वेळ मिळाला नाही. तर आज पहिल्यांदा आलेली आहे गुप्त भीमाशंकरला.
जो ट्रेक आहे भोरगिरी भीमाशंकरचा तो कंप्लीट झालाय बघा, इकडनं आलो आणि आता इथं दिसणार आहे आपल्याला भीमाशंकरचं मंदिर. तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे भीमाशंकर. खूप वेळ येते मी भीमाशंकरला, पण भोरगिरी तो भीमाशंकर हा जो जंगल ट्रेक होता तो करायचा होता मला. दोन ते अडीच तास लागतात. खूप थांबत थांबत आलेलो आहे. साडेसात, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा. हम्म. हे बघा भीमाशंकरचं मंदिर दिसतंय. तर जाऊया मंदिरामध्ये. रविवार असल्यामुळे खूप गर्दी असणार आहे. पोहोचलोय बघा भीमाशंकरला. आणि हे बघा भीमाशंकरचं मंदिर आहे. तर इकडनं आपण चालत आलेलो. खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे दर्शन वगैरे मी काही घेणार नाहीये, कारण की भीमाशंकरला आपण येतच राहतो अधूनमधून. तर फायनली आपला जो भोरगिरी भीमाशंकर जंगल ट्रेक आहे तो कंप्लीट झालेला आहे बघा. आणि आता आलेलो आहे, आता वाजले दोन. सकाळी साडेसहा सातला आपण आलेलो या ठिकाणी आणि सव्वा सात साडेसातला आपला जो ट्रेक आहे तो चालू केलेला. तर हा जो भोरगिरी भीमाशंकर जो ट्रेक आहे त्याचे डिस्टन्स आहे ते आठ किलोमीटर आहे, म्हणजे जायला बरोबर तीन तास लागतात. तर खूप सारे जे ट्रेकर्स ग्रुप आहेत ते काय करतात की आधी भीमाशंकरला जातात आणि भीमाशंकरवरनं मग खाली उतरत इथपर्यंत येतात. असे खूप सारे ग्रुप करतात. पण आप-, आत-, आपण काय केलेलं आहे, आठ किलोमीटर पण चालत गेलोय आणि आठ किलोमीटर चा-, चालत परत रिटर्न या ठिकाणी आलेलो आहे, कारण की आपली गाडी इथं पार्क होती बघा, त्याच्यामुळे परत इकडे यायला लागतं. आता मी आहे भोरगिरी गावामध्ये. तर खूप पेशन्स लागतात. अ, जो ट्रेक आहे तो खूप इझी आहे, म्हणजे चालायला वगैरे आहे, ते ट्रेल आहे पूर्ण, स्टीप वगैरे काही नाही. एक दोन ठिकाणी फक्त स्टीप आहे. गुप्त भीमाशंकर ज्यावेळेस आपण चढतो तिथं फक्त एक स्टीप आहे. बाकी जो भीमाशंकर भोरगिरी जो ट्रेक आहे तो खूप सोपा आहे. ट्रेक म्हणण्यापेक्षा मी ट्रेलच म्हणेल, खूप सोपा आहे. आणि जसं देवकुंडला आपल्याला तीन तास जायला आणि तीन तास यायला लागतात, सेम टू सेम इथं पण तीन तास जायला आणि तीन तास यायला. फक्त, अ, दोघांचं जे, अ, म्हणजे डिफरन्स एवढाच आहे की देवकुंडला, अ, जे ओढे नाले भरपूर ओ-, ओलांडून जावं लागतं. आता इथं काहीच पाऊस नव्हता, त्याच्यामुळे एकदम जो ट्रेक होता तो इझी होता आणि काहीच वाटलं नाही, पण थकल्यासारखं होतं आपल्याला, कारण की एवढं डिस्टन्स आपण चालत आलेलो आहे. तर झालेला आहे ट्रेक कंप्लीट. आता चालली आहे घरी. नेक्स्ट टाइम येईल तेव्हा भोरगड जो आहे, भोरगिरी किल्ला ज्याला आता सगळेजण म्हणतात, आम्ही लहानपणी भोरगडच म्हणायचो त्याला, तर नेक्स्ट टाइम तो किल्ला पण करूयात आपण. आणि आजसाठी एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. बघा पाठीमागचं वातावरण बघा कसं छान आहे एकदम. चला गाडी आलेली आहे, आता जाऊ, भेटू परत नेक्स्ट व्लॉग मध्ये.